फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Me and my family.
तर आम्ही जात आहोत कोंपलीला. थोडंसं काम आहे, सामान घेऊन यायचं आहे मुलांसाठी, कारण का तर शाळा स्टार्ट झालेल्या आहेत, त्याच्यासाठीच. चला तर मग निघूया. तर चला, निघत आहे मी.
तुला चॉकलेट खायचे तर खाऊ शकतेस.
चल दक्षा.
आले मम्मा. चॅलेंज दीदी, चॉकलेट किती देऊ?
मुलं आणि त्यांचे पप्पा येणार आहेत गाडीवर, आम्ही दोघी जातो ऑटोमध्ये. तर मला चलत जावं लागेल हायवेपर्यंत. चला तर मग भेटते. तर आम्ही पोहोचलो आहोत कोंपल्लीत. तर आता करणार आहोत शॉपिंग सुरू. जायचं आहे इथे बॅग घेण्यासाठी. भेटायचं काय नाही.
तिकडे जास्त रेट लावतात कस्टमर, काय की कम रेट मागलेलं.
तर बॅग भेटली आहे, तर आम्ही जात आहोत शूज घेण्यासाठी. तर आता जात आहोत शूज घेण्यासाठी. खात आहेत पाणीपुरी.
चल दे दे दे. एक फोटो घे.
काय खायली? स्वीट पुरी. ओके.
दादा, दादा.
पोहोचले, आता जात आहे घरी. तर उशीर झाला मला. मुलं आणि त्यांचे पप्पा गेले गाडीवर आणि मी जात आहे आता पायी. आणि भरपूर असा आभाळ आलेला आहे, हे बघा. पण पाऊस काय नाही, पण वारं थंड असं छान आहे. खूप छान वाटतंय वारं. आणि हे आहे आमच्या इकडला एरिया. पाठीमागं हायवे. जात आहे आता घरी, जाऊन स्वयंपाक करायचा आहे. आणि उशीर झाला आहे मला, कारण का तर ऑटोच भेटत नव्हते, त्याच्यामुळे. चला तर मग मी भेटते घरी जाऊन. तर पोहोचलो आहोत आम्ही घरी आणि काय काय घेतलं ते दाखवणार आता.
चल रहा है सब लोग. पप्पा,
क्या चल रहा है?
बाकी सब ठीक.
बाकी सब ठीक और मिस्टर चल रहा है.
तर बघा, केलेली आहे शॉपिंग. तर आणलेले आहेत मुलांसाठी बॅग. हे दक्षूसाठी आहे, हे पिल्लूसाठी आहे आणि बॉटल्स घेतल्यात. बॅग भेटलेला आहे तर 900मध्ये दोन दिल्यात मला, म्हणजे 450ला एक पडली. आणि बॉटल 60 रुपयाला एक, पाण्याची बॉटल्स. हे बघा.
अजून ही काय की माझी आहे.
आणि ही आहे युक्तीची बॉटल.
अजून हे दीदीची.
ही आहे दक्षूची. आणि घेतलेले आहेत शूज. हे आहेत दक्षाचे, हे आहेत अथर्वचे.
अजून हे.
अथर्वचे दिले मला 320ला आणि दक्षूचे दिले 300ला. तर एवढी शॉपिंग केलेली आहे, कारण उद्यापासून स्कूल स्टार्ट होणार आहेत. तर एवढं सामान मी घेऊन आलेली आहे. उद्यापासून लेकरांचे स्कूल स्टार्ट होणार आहेत, तर मुले उद्यापासून शाळेला जातील आता. तर झालेली आहे शॉपिंग आणि मी आता लागते स्वयंपाकाला, कारण स्वयंपाक झाला नाही आहे माझा. आता स्वयंपाक करायचा आहे मला. चला तर मग करून घेते स्वयंपाक. तर झालेले आहेत मुलं रेडी स्कूलला जाण्यासाठी. आज आहे पहिला दिवस, हो की नाही?
हो.
इकडे बघा. Okay, bye.
Bye.
<laughs> तर जात आहेत मुलं शाळेला.
जमा जमा या.
टिफिन बॉक्स सगळं संपून यायचं, ओके. निघाले आता मुली शाळेला. पप्पा नेऊन सोडत आहेत त्यांचे शाळेमध्ये. आणि हे खोदकाम झालेलं आहे रोडचं, ड्रेनेज लाईन पडली त्याच्यामुळे रोड असा झालेला आहे. तर जातात मुली शाळेला. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.